जय लहुजी करतो, जय भीम करतो, जय अण्णा करतो. सकल मातंग समाजाच्या वतीनं महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये मुंबईला येणाऱ्या वीस मेला मोठा मोर्चा समाजाच्या वतीनं महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये धडकणार आहे. विषय असा आहे की गेल्या एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला सुप्रीम कोर्टाने अनुसूचित जाती अंतर्गत उपवर्गीकरण करण्याच्या दृष्टिकोनातून एक मोठा निर्णय सुप्रीम कोर्टाने घेतलेला आहे आणि म्हणून या अनुषंगानं या महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जाती अंतर्गत उपवर्गीकरण या ठिकाणी तातडीनं लागू व्हावं या दृष्टिकोनातून ऐतिहासिक अशा प्रकारचं एकीकरण महाराष्ट्रातील मातंग समाजाच्या नेत्यामध्ये, सामाजिक संघटनाच्या प्रमुखामध्ये या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. आणि एक ऐतिहासिक अशा प्रकारची सभा या ठिकाणी नांदेडमध्ये येणाऱ्या चार तारखेला मातंग समाजाचं राज्यव्यापी जनजागरण परिषद या ठिकाणी होते आहे आणि या परिषदेसाठी महाराष्ट्रातले मातंग समाजाचे जे जे काही प्रमुख नेते मंडळी आहेत, विशेषतः सामाजिक संघटनाचे जे प्रमुख आहेत, विष्णुभाऊ कसबे साहेब, लहुजी शक्ती सेना, अण्णाभाऊ साठे क्रांती सेनेचे माननीय सचिन भाऊ साठे, डीपीआयचे माननीय अजिंक्य चांदणेजी आणि मास संघटनेचे राजाबाई सूर्यवंशी आणि इतर संघटनाचे प्रमुख या ठिकाणी नांदेडला येत आहेत. याबरोबरच माजी मंत्री माननीय लक्ष्मणरावजी ढोबळे साहेब, माजी मंत्री रमेश दादा बागवे, माजी मंत्री दिलीपरावजी कांबळे, माननीय माजी मंत्री उत्तम प्रकाशजी कंदारे, त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील मातंग समाजाचे जे आमदार आहेत विशेषतः सुनीलजी कांबळे, माननीय अमितजी गोरखे, माननीय जितेश अंतापूरकरजी आणि माजी आमदार माननीय रामभाऊ गुंडिले, नामदेवराव ससाने, सुधाकरराव भालेराव, राजीव किशनरावजी आवळे, पृथ्वीराज साठे, राजूबाबा जयवंतराव आवळे, त्याचबरोबर लहुजी साळवे स्मारक समितीचे अध्यक्ष माननीय अशोकरावजी लोखंडे आणि जे महाराष्ट्रामध्ये सकल मातंग समाजाचं काम करतायत त्यामध्ये प्रामुख्याने मारुतरावजी वाडेकर, सुदामरावजी धुपे, ॲडव्होकेट राम चव्हाण आणि बाबूरावजी मुखेडकर यासह सर्व सकलची टीम या ठिकाणी नांदेडमध्ये उद्याच्या चार तारखेला या ठिकाणी येणार आहेत. याचं सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की या चार तारखेच्या प्रामुख्याने जनजागरण परिषदेमध्ये मातंग समाजाच्या कार्यकर्त्यांना आणि समाजाच्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी उद्याच्या वीस मेला होणाऱ्या मोर्चाचं नियोजन कशा पद्धतीने असावं आणि कशा पद्धतीने आपण नियोजन करून प्रचंड जनसंख्येने आपण मुंबईमध्ये जमायचं या संदर्भाने चर्चा, मार्गदर्शन अशा सर्व गोष्टींचं नियोजन त्या ठिकाणी होणार आहे. कार्यक्रम झाल्यानंतर लागलीच आम्ही विश्रामगृहामध्ये पत्रकार परिषद आपण त्या ठिकाणी आयोजित केलेली आहे. असा हा संयुक्त कार्यक्रम आहे. म्हणून या कार्यक्रमाला समाजातील सर्व लोकांना मी विनंती करतोय की आपण या सर्व आव्हानाला आपण साथ देऊन आपण या ठिकाणी मोठ्या संख्येनं मुंबई नांदेडच्या कुसुम सभागृहामध्ये त्या दिवशी आपण साधारण दहा वाजता आपण त्या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. म्हणून या कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थिती लावावी अशी मी विनंती करतो आणि थांबतो.